डोले डोले हो डोले खाली करा चला साठ रुपये चला.
काय होत रे तू? हे तू वत टोमॅटो, मी पण वतणार आहे. नाही नाही, जमणार नाही अजिबात. कुणी असू द्या, मला जर नाही जमणार, नाही जमणार.
अहो साठ रुपयांनी खाली करा.
हे माझं इकडं मी होणार नाही, घेणार ते, मी पण वाटणार.
अहो घ्यायच्यात ते. अहो ते घ्यायच्यात.
काही घेऊ नका रे. शेतकऱ्यांना कोणीच हे नाही होता, त्याशिवाय जमणार नाही. मार्केटमध्ये कुणीच वाली नाही.
आता काय लागेल आता घरी जायचं टायमिंगला.
भिकारी करा शेतकऱ्यांना मजुरी सुद्धा परवडत नाही. हा, ही पद्धत आहे काय व्यापाऱ्यांची? सगळ्यांची कांडी करतात व्यापारी हे. आणि व शेतकऱ्यांची लूट करतात. हा?
हा
शेतकऱ्यांची लूट करतात ते, एकमेकाची कांडी करतात ते. हा? ही पद्धत आहे काय व्यापाऱ्यांची? हे होता ना सगळ्यांनी कसं तुम्ही बांगड्या घातल्या असेल तर जा घेऊन.
त्याला सवय झाली फुकट रे नाही ना
हा, शेतकऱ्यांना फक्त बघायची.
फुकाट फुकाट काय सवय झालेली त्यांना. हे फुकाट माजलेले बोके आहेत इथं सगळे.
तुम्ही याला माल घ्या, त्याला माल घ्या म्हणता का रे? ही पद्धत आहे काय?
साडे नऊ ला मार्केट चालू होते, अजून व्यापारी येत नाही.
तुम्हाला व्हिडिओ पाहून समजूनच गेलेला असेल, हा प्रकार कृषी उत्पन्न बाजार समितीतील असून इथं शेतकऱ्याला कवडीमोल भावाने टोमॅटो विकत घेत असल्यामुळे शेतकऱ्यांनी नाईलाजास्तव टोमॅटो तिथंच फेकून दिला
यांना फुकाट द्या खायला यांना.
एक दोन रुपये मार्केटला माल ही पद्धत आहे काय?
आणि रागाने निघून गेले.
आणि चिठ्ठ्या दिली माल घेऊन जाता काय?
या सरकारची सुद्धा खूपच मोठी चूक आहे. शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. यामुळे शेत शेतकऱ्यासाठी सरकारने हमी भाव देण्याची ग्वाही देऊन सुद्धा शेतकरी
लय माल पिकवलाय, एवढा कष्ट करून माल पिकवलाय, मारायला आम्ही हे करायचं. हा? हे काय आला आणायचं आण्या?
अशा परिस्थितीत आहे.
उठाला आम्हाला म्हणून आम्ही मार्केटला माल आणतो काय?
येथे शेतकऱ्यांकडून टोमॅटो फक्त तीस ते चाळीस रुपये भावा भावाने म्हणजेच कॅरेटने घेत असल्यामुळे शेतकरी नाईलाजाने सर्व टोमॅटो फेकून दिला.
शेतकऱ्यांच्या.
कुठं गेले फुकाट खाणारे?
नंतर साठ रुपयाप्रमाणे मागत असल्यामुळे ते ते सुद्धा शेतकऱ्याला परवडत नव्हतं.
या फुकाट आहे फुकाट, न्या न्या भरून न्या फुकाट खाणाऱ्यांनो या.
त्यातून मजुरी सुद्धा निघत न नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हा माल फेकून दिला.